तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे सुकी गवार. तर मित्रांनो, ही सुकी गवार चुलीवरती कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर मित्रांनो, चुलीवरती पारंपरिक पद्धतीने सुकी गवार कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, मिक्सरमध्ये मिरची टाकलेली आहे आणि मीठ. तर यामध्ये मीठ आणि मिरची बारीक करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे पण लगेच टाकायचे आहेत. तर हे आता मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, गवार शिजायला ठेवण्याआधी धुवून घ्यायचे आहे चांगले. तर पाण्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे आहे. तर ठेवलेले हे कढई आणि कढईमध्ये लसूण, तर त्यामध्ये आता मिक्सरमध्ये दळलेली मिरची आणि शेंगदाणे टाकायचे आहेत आणि हळद पावडर आणि मसाले. तर लसूण टाकलेला आहे आणि त्यामध्ये आता टाकायचं आहे तेल. तर त्यामध्ये आता टाकलेलं आहे हळद पावडर आणि मसाले. तर आपण मिक्सरमध्ये दळलेली मिरची आणि शेंगदाणे तर एकत्रच थोडा वेळ परतून घ्यायचे आहे. आणि आता त्यामध्ये टाकणार आहोत गवार.
तर आता हे थोडा वेळ असंच हलवून घ्यायचं आहे. तर मसाले आणि मिरची चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. तर मित्रांनो हे थोडा वेळाने असे हलवीत राहायचं आहे, म्हणजे खालून जळणार नाही. तर ही गवार आपल्याला एकदम सुकी बनवायची आहे, एकदम सुकी गवार बनवणार आहोत. तर बघू शकता खूप छान अशी गवार होणार आहे. तर ही हलवून झाल्यानंतर पुन्हा त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर मित्रांनो आपली गवार आता शिजून तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी गवार तयार झालेली आहे. तर आपण सुकी गवार बनवलेली आहे. तर खूप भारी अशी आजची गवार झालेली आहे. तर आता ही गवार उतरून घ्यायची आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.